sharad pawar Supriya Sule शांत म्हणजे वादळ नक्कीच येणार, शिवसेनेच्या बड्या नेत्याचं मोठं वक्तव्य. पाहूयात काय आहे सविस्तर बातमी. मागील तीन वर्षात महाराष्ट्रातील दोन राजकीय पक्ष फुटले. सुरुवातीला eknath shinde नेतृत्वात शिवसेनेचा गट भाजपासोबत गेला. त्यानंतर अजित पवारांसोबत राष्ट्रवादी काँग्रेसचा एक गट महायुतीत सामील झाला. आता विधानसभा निवडणुका पार पडल्या. प्रत्येक पक्षाने स्वतंत्रपणे आपापल्या पक्षाची उभारणी केली आहे. असं असताना sharad pawar गटाला पुन्हा एकदा खिंडार पडू शकते. या बाबतीचे संकेत शिवसेना शिंदे गटाचे मंत्री संजय शिरसाट यांनी दिला आहे. sharad pawar गटात वादळापूर्वीची शांतता असल्याचं वक्तव्य त्यांनी केलं आहे. मागच्या काही दिवसापासून sharad pawar काहीच बोलत नाहीये. सुप्रिया सुळेही कोणत्याही मुद्द्यावर बोलत नाही. त्यांचे इतर प्रवक्ते देखील शांत आहे. याचा अर्थ समजून घ्या असं सांगत शिरसाट यांनी sharad pawar गट फुटीचे संकेत दिले आहेत. अधिवेशन पूर्ण होण्याआधी किंवा अधिवेशनानंतर sharad pawar गट फुटेल असंही ते म्हणाले. ते नागपूर येथील प्रसारमाध्यमांशी संवाद साधत होते. महाविकास आघाडीच्या गोंधळावर प्रतिक्रिया देताना संजय शिरसाट म्हणाले, महाविकास आघाडी आता राहिली नाहीये. विधानसभा निवडणुकीत त्यांनी एकमेकांना पाडण्याचं काम केलं, त्याचा परिणाम या निवडणुकीत दिसून आला. महाविकास आघाडीतील नेते एकमेकांचं तोंडही पाहायला तयार नाहीत. आता नाना पटोले उद्धव ठाकरेंना भेटायला तयार नाहीत, ना uddhav thackeray नाना पटोलेंना भेटायला तयार आहेत. सगळ्यांनी एकमेकाकडे पाठ फिरवली आहे. sharad pawar काय निर्णय घेतील हे अधिवेशनात किंवा अधिवेशन झाल्यावर लवकरच कळेल. sharad pawar हे कधी काय निर्णय घेतील कुणालाही सांगता येत नाही. गेल्या काही दिवसापासून sharad pawar कुठेही दिसत नाहीत. सुप्रिया सुळे कोणत्याही मुद्द्यावर बोलताना दिसत नाहीयेत. त्यांचे प्रवक्तेही काही बोलताना दिसत नाही. कुणीही बोलताना दिसत नाही याचा अर्थ तुम्ही समजून घ्या, हे सगळेजण शांत असतील तर समजायचं एक वादळ निर्माण होणार आहे. वादळाचा काही अर्थ नसतो, वादळ तुम्हाला उद्ध्वस्त करत असतं असंही शिरसाट पुढे बोलताना म्हणाले. या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.